राम राम.
राम राम.
मित्रांनो, आता आपल्याला हे आजोबा भेटलेले आहेत आणि या आजोबाचं वय आहे 85 वर्षे, बघू शकता.
हो. हो.
तर ह्यांचं 85 आहे, ह्यांचं 65 आहे.
हो.
तर हे आजोबा आणखीन सुद्धा काठी खेळतात आणि आणखीन सुद्धा ह्या आजोबामध्ये जोरदार ताकद आहे. वय वर्ष 85 आहे आणि बघा ते कसे काठी जबरदस्त खेळतात ते आपण पाहूया.
पाया घ्या बघा.
मामा, तुम्ही मस्त आमच्या प्रेक्षकाला काठी खेळून दाखवा. ओके.
हा.
तर मित्रांनो, तुम्हाला हे आमचे 80 वर्षाचे पैलवान कसे वाटले? या पैलवानाने जबरदस्त काठी खेळली का नाही? तुम्हाला त्यांची काठी खेळणं आवडलं का नाही? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या आमच्या 80 वर्षाच्या पैलवानाला आणखीन प्रोत्साहन द्या. जय महाराष्ट्र.